शिवसेना शिंदे गटाचे बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांचे विधान हे महाराष्ट्र पोलीस दलाचे मनोबल खच्चीकरण करणारे आहे. महाराष्ट्र पोलीस ही जागतिक पातळीवर नाव कमावलेली यंत्रणा आहे, मात्र महाराष्ट्रातील पोलीस हे जगामध्ये भ्रष्ट आहेत असं विधान आमदार गायकवाड यांनी केलं. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस दलाचे खच्चीकरण झालेलं आहे. सध्याच्या देशातील परिस्थितीवर पोलिसांचे मनोबल वाढवणे हे कर्तव्य असताना असं विधान करणे चुकीचं आहे.
बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेनेचे आमदार गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलीस ही जगातली सर्वात भ्रष्ट पोलीस आहे असे त्यांनी व्यक्त करून 50 लाख रुपये जर जप्त केले तरी ते महाराष्ट्राची पोलीस ही 50,000 रुपये दाखवतात. ही बाब खूप अत्यंत निंदनीय आहे. आमदार साहेबांना याविषयी मला म्हणायचं आहे की शिंदे साहेब, हे सरकार तुमचं आहे, तुमचे गृहमंत्री आहे, तुमचे मुख्यमंत्री आहे. जर असे भ्रष्टाचारी अधिकारी आहे, कर्मचारी आहे तर यांना तुम्ही आवश्यक वेचून काढू, एकेकांना वेचून काढून त्यांच्यावर कारवाई करावी. परंतु IPS अधिकाऱ्यापासून तर पोलीस कर्मचाऱ्यापर्यंत जे लोक इमानदारीने नोकरी करतात हे त्यांचा या ठिकाणी अपमान आहे आणि तो अपमान आम्ही कधी सहन करणार नाही. म्हणून मी या निमित्ताने आमदार यांचे संजय गायकवाड यांचे निषेध व्यक्त करतो आणि पूर्ण महाराष्ट्राच्या पोलीस संघटनेला आम्ही पत्रव्यवहार करून यांच्यावर योग्य ती कारवाई करू अशी या ठिकाणी मी जाहीर करतो.